नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. जिल्हा परिषद जिल्हा अंतर्गत बदल्या याविषयी मी आत्ताच माहिती घेतलेली आहे. त्या माहितीनुसार मला अशी मला आपल्याला सांगावंसं वाटतं की सगळ्यांपर्यंत आपण सगळेजण बदल्याच्या ज्या ज्या प्रक्रिया आहे, शासनाकडून अधिकृत असं कोणतंही टाईमटेबल आपल्याला येत नाही. त्यामुळे बदली प्रक्रिया थांबली की काय अशा प्रकारची चिंतेत आपण सगळेजण आहोत. परंतु तुम्हाला मला असं सांगायचं आहे की बदली प्रक्रिया कुठेही थांबलेली नाही आहे. मला मी जी आता माहिती घेतलेली आहे त्या माहितीनुसार फक्त झेडपी म्हणजे सी ई ओ यांच्याकडून म्हणजे यांच्याकडून सी ई ओ यांच्याकडून व्हॅकन्सी जी काही अपलोड करायची आहेत, व्हॅकन्सी आणि समानीकरणची जी काही पदं अपलोड करायची आहेत ते काम अजून बऱ्याच जिल्हा परिषदांचं पेंडिंग आहे. ते काम पेंडिंग असल्यामुळं जवळपास त्यामुळे पुढची प्रक्रिया महाराष्ट्र शासनाला इच्छा असूनही करता येत नाही. समजा बद हे काम कंप्लीट झाल्याशिवाय बदली प्रक्रिया होऊ शकत नाही. पहिली प्रक्रिया व्हॅकन्सी आणि समानीकरणची पदं ऑनलाईन पोर्टलला अपलोड केल्याशिवाय पुढे आपण जाऊ शकत नाही. याच ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत. काही ठिकाणी बऱ्याचशा सी ई ओ यांना चोवीस पंचवीस किंवा किंवा तेवीस चोवीसची संच मान्यता, कोणती संच मान्यता अपलोड करायची याच्याविषयीसुद्धा स्पष्ट निर्देश त्यांना नसल्यामुळं काही जिल्हा परिषदा स्पष्ट निर्देश येण्याच्या वाट वाट पाहत आहेत. तर मान्य ग्रामविकास या बाबतीमध्ये आज किंवा उद्या याविषयी स्पष्ट अशा सूचना पण शासनाकडून त्यांना जातील. पण संच मान्यता ॲड केल्यामुळे खूपशा अशा अडचणी येत आहेत. त्या अडचणी ग्रामविकासपर्यंत पोहोचलेल्या आहेत. परंतु शासन बदली साठी अतिशय कटिबद्ध आहे आणि नक्कीच बदली व्हाव्या व्हावीत यासाठी शासन सगळ्या ज्या काही ऑप्शन आहेत म्हणजे काय केलं पाहिजे जेणेकरून शिक्षकांचं पण जास्त लॉस झाला नाही पाहिजे, एक्सेस शिक्षक पण झाले नाही पाहिजे, जे शिक्षक एक्सेस होत आहेत त्यांचं भविष्यामध्ये काय स म्हणजे समायोजन कसं करायचं, कारण समायोजन बाबतीमध्ये मान्य न्यायालयामध्ये सुद्धा एक केस चालू आहे. म्हणजे त्या त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे की समायोजन करू नये, जे शिक्षक एक्सेस होत आहेत त्यांचं समायोजन करू नये अशा प्रकारच्या सूचनासुद्धा मान्य न्यायालयाने दिलेल्या आहेत असं माझ्या माहितीप्रमाणे मला माझ्यापर्यंत अपडेट आलेले आहे. त्यामुळेसुद्धा काहीतरी गो काहीतरी शासनाला अडचणी येत आहेत. या सगळ्यांचा सगळ्या गोष्टींचा मान्य न्यायालयाचा निकालाचा, संच मान्यतेचा, शिक्ष विविध शिक्षक संघटना असू द्या की किंवा ह्या सगळ्यांचा विचार, सगळ्यांचे मतं विचारात घेऊन माननीय शासन आपल्याला ताबडतोब किंवा लवकरच बदली प बदली प्रक्रिया ही लगेच स्टार्ट होईल. कुठल्याही प्रकारे बदली प्रक्रिया ही बंद पडलेली नाही. हे समानीकरण आणि व्हॅकन्सीचे पदे अपलोड झाले की त्या क्षणी त्या क्षणीच आपल्याला म्हणजे दु दुसऱ्या दिवसापासूनच आपल्याला ऑनलाईन पोर्टल संवर्ग एक स्टार्ट होईल. त्यामुळे आपण अजिबात चिंता करू नये. बदली प्रक्रिया ही कुठेही थांबलेली नाही. धन्यवाद.